राज्य शासनाच्या वैशिष्ट्यपूर्ण कामांसाठी विशेष अनुदान योजनेअंतर्गत दापोली नगरपंचायत हद्दीतील कोकंबाळी प्रभागामध्ये पाण्याच्या नवीन पाईपलाईन टाकण्याच्या कामासाठी शासनाने भरीव निधी उपलब्ध करून दिला आहे. या कामाचे भूमिपूजन आज दापोलीचे लोकप्रिय आमदार तथा राज्याचे गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाले. जुन्या आणि जीर्ण पाईपलाईन व्यवस्थेमुळे गंभीर बनत चाललेल्या शहराच्या पाणी प्रश्नाच्या पार्श्वभूमीवर शहरवासियांना दिलासा मिळण्याची सुरुवात या निमित्ताने आता कोकंबाळी प्रभागापासून झाली आहे. या प्रभागाच्या लोकप्रिय नगरसेविका सौ कृपाताई घाग यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे आणि नामदार योगेशदादा कदम यांच्या माध्यमातून या कामासाठी जवळपास नव्याण्णव लाख शहाण्णव हजार चारशे छत्तीस रुपयांचा भरघोस निधी शासनाने उपलब्ध करून दिला आहे. शहरातील इतर प्रभागांच्या तुलनेत या कोकंबाळी प्रभागातील पाणीपुरवठ्याची समस्या अधिक तीव्र आणि गंभीर असल्याची अनेक उदाहरणं मागील दोन अडीच वर्षात पाहायला मिळाली होती. मात्र या समस्येवर समाधानकारक तोडगा काढून आपल्या प्रभागासाठी सुरळीत पाणीपुरवठा होण्याच्या दृष्टीने नगरसेविका कृपाताई घाग यांनी केलेल्या प्रयत्नांचं शहरातून विशेष कौतुक केलं जात आहे. तर या प्रभागाचा पाणी प्रश्न तितक्याच संवेदनशीलतेने समजून घेऊन शासनाचा भरघोस निधी या कामासाठी उपलब्ध करून दिल्याबद्दल नगरसेविका सौ कृपाताई घाग यांनी प्रभागातील नागरिकांच्या वतीने नामदार योगेशदादा कदम यांचे आभार मानले आहेत.
नगरपालिकांना वैशिष्ट्यपूर्ण कामातून विशेष अनुदान या योजनेअंतर्गत माननीय नामदार योगेशदादा कदम यांनी आपल्या कोकंबाळी झरियाळी या वॉर्डसाठी पाण्याची पाईपलाईन हे काम आपल्याला दिलेलं आहे. खरंच त्यांचे सर्व ग्रामस्थ कोकंबाळी झरियाळी तसेच शिवसेना परिवाराकडून माननीय नामदारांचे खूप खूप आभार. दापोलीमध्ये पाण्याचा प्रश्न हा खूप गंभीर होत चालला आहे, पण त्यातून थोडाफार भाग आपण हलका करूया या दृष्टीने दादांपर्यंत आपण एक काम नेलं होतं. तर दादांनी निश्चितच त्यासाठी योग्य नव्याण्णव लाख साधारण शहाण्णव हजार चारशे छत्तीस रुपयांचा निधी, भरघोस असा निधी आपल्यासाठी दिलेला आहे. दादांचे पुन्हा एकदा शिवसेना परिवारातर्फे, कोकंबाळी झरियाळी ग्रामस्थांतर्फे हार्दिक आभार मानते.
काम कधीपासून सुरू होणार आणि किती दिवसात साधारण पूर्ण होईल अंदाज?
साधारण काम उद्यापासून सुरू होईल इथे आणि महिनाभराच्या आत आपलं काम जी पावसाळ्याच्या आधी काम पूर्ण होण्याचा आपण प्रयत्न करतोय त्याच्यामध्ये.
पावसाळ्यापूर्वी पूर्ण यावेळी प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते श्रीफळ वाढवून या कामाचं भूमिपूजन करण्यात आलं. पुढील एक ते दोन दिवसात या कामाला सुरुवात होऊन पावसाळ्यापूर्वी हे काम संपवलं जाईल अशी माहिती देखील यावेळी नगरसेविका सौ घाग यांनी दिली आहे. तुर्तास पाण्याच्या समस्येपासून दिलासा मिळण्याची सुरुवात या कामाच्या निमित्ताने झाली असल्याने शहरवासियांमध्ये देखील समाधानाचं वातावरण पाहायला मिळतंय. Prashant Kamble, D N A news, Dapoli.